Hello, good morning. आज गुरुवार पण होता आणि गुरुपौर्णिमा पण होती. त्याच निमित्ताने ना आज रांगोळी काढली, कारण चिकूमुळे ना जास्त वेळ नाही मिळत मला सकाळी रांगोळी काढायला. सो मंदिर वगैरे अगोदर मी छान स्वच्छ करून घेतलं. नंतर कृष्णाची मूर्ती आणि स्वामींची मूर्ती यांना अभिषेक घातला. जे फोटो होते देवाचे ते पण स्वच्छ पुसून घेतले. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. तर अशा पद्धतीने मी कुलदेवीची पूजा आणि फोटो सगळे स्वच्छ करून मंदिरामध्ये छान असा दिवा लावून सगळे फोटो पुसून लावून हार घातला आणि छान अशी व्यवस्थित पूजा करून घेतली. कारण रोज हे करायला जसं वेळ नाही मिळत. मग आज व्यवस्थित स्वच्छ वेळ काढून घेतला, कारण मुलंही शाळेमध्ये गेली होती आणि आज पुरणपोळी पण करण्याचा बेत होता, त्यामुळे पुरणपोळी पण ठेवली होती मी. सगळं कामही आवरून माझं. इथे पाणी कमी पडलं होतं म्हणून मी गरम पाणी करून त्यामध्ये टाकलं आणि इथं कणिकही मळून घेतलं. पाव किलोच पुरणपोळी केली होती मी, कारण तशी मी जास्त करत नाही, फक्त पुरी भाजी वगैरे ह्याच्यावरतीच निभावते. फक्त होळीच्या दिवशी तेवढी करते, कारण नैवेद्य वगैरे द्यावं लागतं, आम्ही खाली जातो, होळी वगैरे साजरी करतात म्हणून. आणि ते मी डाळीमध्ये गूळ टाकलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून मग ते वाटणार आहे. पण हे सगळं मी शूट करणार होते, पण कसलं काय ह्या चिकूमुळे ना मला काहीच जमलं नाही. हा मध्येच उठायचा आणि मग रडायचा, मग ह्याला फिडिंग करून झोपवायचं, ह्याच्यामध्येच माझा ना अर्धा वेळ जातो. आणि ह्या भांड्यामध्ये मी वाटण करून ठेवलं होतं आमटीसाठी, तेच मला दाखवायचं होतं, पण ते वाटण करून ठेवलेलं त्याचं काही भांडं निघतच नव्हतं. सो मला पाच वाजले आणि फायनली मी पुरणपोळी केली होती. आणि त्याच्यानंतर सगळा किचन आवरण्यासाठी मला साडेपाच ते सहा वाजले होते.
गुरुपौर्णिमा असल्यामुळे ना विचार केला की बनवावं पुरणपोळी, कारण मी जास्त बनवतच नाही, फक्त होळीच्या दिवशी बनवते, कारण नैवेद्य वगैरे दाखवावं दाखवायला जायला लागतं खाली, होळी जाळतात त्याच्यामुळे. आणि मी खूप थकले आज, भरपूर थकले. फक्त पाव किलो पुरणपोळी करण्यासाठी माझा पूर्ण दिवस गेला, कारण माझं जे पुरण यंत्र आहे ना, जे पुरण हे करतो आपण, माझा तो गोलवाला आहे, त्याची जाळी वगैरे ना ते मी काढून ठेवली होती, कारण ते ट्रॉलीमध्ये बसत नव्हतं म्हणून. त्यामुळे त्याची स्प्रिंग काय झाली होतं माहिती नाही, ते बसत नव्हतं. आणि तेवढं शाळेतून हा यश आला आणि त्याला भूक लागली, तर तो बघितला आणि त्याला आवडते, खूप आवडते पुरणपोळी. तर मला बोलला की मला आता लगेच करून दे, करून दे. तर ते पण खराब झालं आणि त्याच्यामुळे ते वाटता येत नव्हतं माझ्या मा-, मला. आणि मग मी ते मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं. तर मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं आणि मग कसे बसं मी ते केलं. आणि मग असं त्याला खायला पण दिलं आणि मग आम्ही पण खाल्लो. तर आप-, सगळं किचन पण आवरलं आहे आणि सगळं किचन आवरलं आहे. आता अजिबात एनर्जी नाही आहे काही शूट वगैरे करण्याची, नाही तर जर मी शूट केलं तर ब्लॉग ॲड करेल ब्लॉगमध्ये, नाहीतर मग मी इथेच हा ब्लॉग एंड करते. सो तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय रे, चिकूसाठी आम्ही ही गाडी घेऊन आलो, पण त्याचे पाय खाली पोहोचत नव्हते आणि त्याला त्यात टाकलं तर तो पण एन्जॉय करत होता, काय जास्त रडत नव्हता. त्यात दोन तीन गाणे लागत होते, त्यामुळे त्याला छान वाटत होतं. सो आजचा आमचा पूर्ण दिवस गेला.